नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, भक्ती फार्मच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण 10 दिवसाचं आपलं पिल्लांचं संगोपन बघितलं, म्हणजे त्यांना खायला काय टाकायचं, पाणी कसं द्यायचं, त्यांचं ब्रूडिंग वगैरे झालं पाहिजे. 10 दिवसात जर व्यवस्थित काळजी घेतली तर कशी पिल्लं जगतात, मर्तुकीचं प्रमाण कसं कमी होतं, या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या. पण त्यामध्येच महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांचं लसीकरण करणं. तर लसीकरण कसं करायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर लस तयार करायची कशी, लस आणण्यापासून कोणकोणती काळजी घ्यायची, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सुरुवातीला 10 दिवसामध्ये पहिलं लसीकरण कुठलं येतं, 5 ते 7 दिवसाचं लसीकरण. त्यामध्ये पहिली लासोटा ही लस आपण पहिल्यांदा 5 ते 7 दिवसात देतो. तर ती लस आणायची कशी, तर जेव्हा तुम्ही मेडिकलमधून जाऊन घेऊन येता तेव्हापासून थंडच पाहिजे, म्हणजे ती लस बर्फातूनच घेऊन यायची. तिथून मेडिकलमधून घरापर्यंत आपल्या फार्मवर आणेपर्यंत ती लस ही थंडच असली पाहिजे. त्यामुळे ती बर्फातच ठेवून आणायची. घरी आणल्यानंतर जर लगेच आपण देऊ शकत असलो थंड असताना तरी द्यायचं, किंवा जरा वेळ असेल तर ती फ्रीजमध्येच कंपल्सरी ठेवली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लस ही थंडच राहिली पाहिजे. तयार करताना पण थंड पाण्यात बर्फातच ठेवून करायची. तर आता मी तुम्हाला जी लस तयार करून दाखवणार आहे, पण मी लसीकरण हे रात्रीच केले, म्हणजे आम्ही आमच्या कोंबड्यांच्या पिल्लांना लस देऊन झाली. आता जे दाखवणार आहे ते फक्त तुम्हाला तयार कसं करून दाखवायचे यासाठी मी आता दाखवायला लागले. रात्री अंधारात जमलं नसतं, लाईट व्यवस्थित नसते, शूटिंग व्यवस्थित येत नाही, म्हणून मी आता करून दाखवणार आहे. असं हँड ग्लोव्ज वगैरे व्यवस्थित घालायचे, काळजी घ्यायची. सेफ्टीसाठी हँड ग्लोव्ज कंपल्सरी घालायचेच, अशी काळजी घ्यायची प्रत्येक लसीकरणाच्या वेळेस. तर आता ही आपण लस तयार करणार आहोत. मग ह्या लस मेडिकलमधून आणताना सुद्धा बर्फातूनच घेऊन यायची, म्हणजे घरी आणेपर्यंत ही लस थंडच असली पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची. आणि आता हे ठेवताना सुद्धा थंड पाण्यातच ठेवायचे, बर्फाचे खडे वगैरे टाकायचे ह्याच्यात, थंडच राहिली पाहिजे लस, याची काळजी घ्यायची. तर आता आपण ही तयार कशी करायची हे बघूया. हे आहे डायलूट आणि ही लस आहे, ह्यात लसीची पावडर हे आपण तयार करणार आहोत. ते कसं तयार करायचं हे आता आपण बघूया. सिरिंज घ्यायची अशी, ही 5 ml ची सिरिंज आहे आणि आता आपण तयार करणार आहोत. आता हे डायलूट मधून थोडं डायलूट काढून घ्यायचं. हे असं काढून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा लसीमध्ये टाकायचं आहे. असे बाहेर ओढून घ्यायची.
हे घेतलं आपण डायल्यूट ह्या सिरिंजमध्ये भरून. आता ही लस आहे, ह्याच्यामध्ये हे सिरिंजमध्ये घेतलं आहे डायल्यूट, ह्याच्यात मिक्स करायचं आहे. तर आता हे आपण मिक्स करूया. हे असं सावकाश हलवायचं आहे, हे असं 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 हलवायचं नाही. आता ही लस ह्याच्यातून काढून पुन्हा डायल्यूटमध्ये टाकायची. आता ही लस आपण डायल्यूटमध्ये टाकतोय, ही अशी व्यवस्थित डायल्यूटमध्ये टाकून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आता बऱ्याच जणांचे बघा प्रश्न असतात की आता आपण ही लस देतोय, हे आपल्याला परवडेल का, म्हणजे आपलं मुक्त संचार कोंबडी पालन आहे, कोंबड्या बसून वगैरे आपण कोंबडी पालन करतोय, तर आता आपल्या 25 पिल्लं निघाले तर त्यांना आता लस द्यायची का नाही किंवा परवडेल किंवा नाही, आता 50चा डोस 100चा डोस आहे, असं बऱ्याच जणांचे विचार असतात. तर आता तो तुम्हीच विचार करा परवडेल की नाही, कारण का जर रोग आला, रोगराईत किती आपले कोंबड्या मरतात. आणि हा ह्याची किंमत म्हणाल तर ही किंमत अगदी कमी आहे. म्हणजे आता आपला एक कोंबडा मेला तर तो 500 रुपयाचं नुकसान होतं. आता हे आपण बघा हे करायला लागलो, ह्याच्यात हे सगळं मिक्स झालेलं आहे, हे आपल्या आय ड्रॉपमध्ये मिक्स करायचं. हे असं I drop घ्यायचा आहे, त्यात हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा जो आपण I drop घेतला आहे हा मोकळा आणि निर्जंतुकीकरण करून घेतलेला असावा. ह्या मोकळ्या आय ड्रॉपमध्ये आपण अशी लस ओतायची आणि त्याच्यानंतर आपण कोंबड्यांना लस द्यायसाठी याचा वापर करायचा. आता ही तयार झाली, ही 5 मिनटं थंड पाण्यातच ठेवायची आहे. अशा पद्धतीने थंड पाण्यात ठेवायची.
तर झाली आता ही आपली लस तयार. अशा पद्धतीने लस तयार करायची. हे असा एक थेंब टाकायचा, एकच थेंब पडला पाहिजे. थांबा, ही लावा, उघडून टाकायची. लसीकरण केलेलं बघितलं तुम्ही, कशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलं. ह्याच्यात जास्त काय आपल्याला त्रास घ्यावा लागत नाही. असे 2 बास्केट घेतले, एकामध्ये मोकळं ठेवले, लसीकरण झालेली त्याच्यात ठेवायची, बिना झालेली ह्याच्यात ठेवायची. एक एक घ्यायचं, डोळ्यात ड्रॉप टाकायचं आणि ठेवायचे, म्हणजे आपल्याला कळतं कुठल्याचं लसीकरण झाले. 25-25चं आपण असे बॅचेस तयार करायचे आणि अशा पद्धतीचे लसीकरण करायचे. तर आता आपण हे लसीकरण केलेलं हे डोळ्यात ड्रॉप टाकून केले. हे आता आपण पाण्यातून पण देऊ शकतो आणि नाकातून पण देऊ शकतो. पण पाण्यातून द्यायचं असं वाटतं, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की पाण्यातून दिलेलं सोपं असतं, मग त्यासाठी काय करावं लागतं, पण त्याचं तोटे काय आहेत ते सगळीजण पाणी पितात का नाही आपल्याला माहीत नसतं, म्हणजे आपलं लक्ष दिलं तरी ते काय आपल्या लक्षात येत नाही. आणि अगोदर त्यांना तहानलेलं ठेवायला लागतं, म्हणजे 2-3 तास अगोदर पाणी द्यायचं नाही, म्हणजे त्यांच्यावर ट्रेस येतो आणि त्या ट्रेसनंच खरं तर पिल्लं वगैरे मरतात. बघितलं तुम्ही कशा पद्धतीने लसीकरण केलंय. अशा पद्धतीने आम्ही लसीकरण करत असतो. पण जेव्हा तुम्ही लसीकरण करता त्यावेळेस डॉक्टरांचा सल्ला घेऊनच लसीकरण करा.
आम्ही व्हिडिओ टाकलेत, हे मार्गदर्शनपर व्हिडिओ असतात. हे बघून सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ बघून तुम्ही लसीकरण करायला जाऊ नका. अगोदर डॉक्टरांकडून व्यवस्थित माहिती घ्या, त्यानंतर लसीकरण करा. आणि लसीकरण करताना तुम्ही तुमच्या पिल्लांना अगोदर 24 तास कुठलंही अँटीबायोटिक दिलेलं नसावं, पक्षी आजारी नसावा, निरोगी पक्ष्यांनाच लसीकरण करायचं असतं. आणि लसीकरण झाल्यानंतर हे आपल्या ज्या बॉटल आहेत, आयड्रॉप आहे, हे सगळं ह्याची विल्हेवाट लावायची असते, म्हणजे लांब नेऊन जाळून टाकायचं. हे असं आपल्या फार्मवरती लसीकरण झाल्यानंतर ठेवायचं नाही. तर मग आलं असेल लक्षात तुमच्या कशा पद्धतीने लसीकरण करायचं. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.